नमस्कार मित्रांनो, आज आपल्याबरोबर गंगापूरवरनं कन्हैया मोबाईल शॉपी येथून साहेब आलेले आहेत आणि साहेबांनी ही गाडी, मारुती सुझुकी कंपनीची wagonr गाडी बघितली. दोन शब्दात आमचा व्यवहार झाला आणि आज गाडी कॅश स्वरूपात साहेब गाडी घेऊन जात आहे. तर मित्रांनो, त्यांचं मोबाईलचं दुकान आहे गंगापूरला. इकडे या, थोडं जवळ या. जसं मी जुन्या गाड्या विकतो ओरिजिनल कंडिशनमध्ये, तशामध्ये खूप चांगलं नाव आहे. ते मोबाईल सेल करतात. तर तुम्हाला पाहिजे तो मॉडेल पाहिजे, तो हँडसेट, भले तुम्ही 1 लाखाचा मोबाईल मागा, 1.5 लाखाचा मागा, 2 लाखाचा मागा, 10,000पासून पुढं तर 1.5-2 लाखापर्यंत जे नवीन मोबाईल असतात, त्याच्यात समजा 2 महिने वापरलेला, 4 महिने, वर्षभर वापरलेले मोबाईल चांगल्या परिस्थितीतले तुम्हाला कन्हैया मोबाईल गंगापूर येथे 100% मिळतील. तर मित्रांनो, नवीन जुन्या गाड्या चांगल्या कंडिशनमध्ये घेण्यासाठी मला कॉल करा आणि त्यांच्याकडनं जर तुम्हाला मोबाईल पाहिजे असेल तर ते तुम्हाला मोबाईल डायरेक्ट दुकानात गेल्यावरच मिळतो. त्याचं रिझन असं आहे का आम्ही फोन नंबर याच्यामुळे शेअर करत नाही, कारण बाकी बरेचसे ग्राहक असतात, त्यांना घ्यायचं असतं वर्षभराने आणि आत्तापासूनच चौकशा चालू करतात. जे सिरियस आहेत त्यांचं म्हणणं आहे का डायरेक्ट त्यांच्या दुकानाला भेट द्या. त्यांच्याकडं हजर stock जवळपास किती असतो मोबाईल? 100, 125, 100 ते 200, 200 मोबाईल जवळपास त्यांच्याकडे stock ला आहेत. कन्हैया मोबाईल शॉपी कशाच जवळ आहे आपलं गंगापूरमध्ये?
छत्रपती शिवाजी महाराज चौक.
छत्रपती शिवाजी महाराज चौक, या चौकामध्ये त्यांचं दुकान आहे कन्हैया मोबाईल शॉपी. डायरेक्ट दुकानावरती जा, माझा रेफरन्स द्या, तुम्हाला ते काही ना काही एक्स्ट्रा डिस्काउंट अजून देतील.
तुमचं रेफरन्स दिला तर एक गिफ्ट देऊ आम्ही आकर्षक.
चला, माझं रेफरन्स दिलं तर तुम्हाला एक एक्स्ट्रा गिफ्ट 100% मिळेल. आणि गाड्या घेण्यासाठी तुम्ही मला हे स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. कन्हैया मोबाईलला मोबाईल घेतल्यानंतर सांगा का वो माझा व्हिडिओ बघून तुम्ही हा मोबाईल घेतलेला आहे, तर 100% तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट किंवा एक्स्ट्रा गिफ्ट काही ना काही त्यांच्याकडनं 100% मिळेल. आणि मला पण फोटो टाका मोबाईल घेतल्यानंतर. धन्यवाद साहेब. आणि कन्हैया मोबाईलचा हे पूर्ण परिवार आहे आणि यांच्यासोबत अजून त्यांचे स्टाफ मेंबर आहे, 8-10 जणांची टीम आहे. तर मित्रांनो, 100% त्यांच्याकडे जा तुम्ही मोबाईल घेण्यासाठी. धन्यवाद.